रोजगार मेळावे बरोबर चालू आहे आणि पदवीधराला कामगाराची किटा वाटू राहिले. हेच तुमचं सरकार, सुमार कामगिरी. पदवीधर लोकांना कामगारची किटा वाटू राहिले, तर तुम्हाला पदवीधराला नोकरी लावायचं का गवंडी कामाला पाठवायचं, बिगर कामाला पाठवायचं?
समाजाच्या प्रश्नासाठी लढेल, विद्यार्थ्याच्या प्रश्नासाठी लढेल, शिक्षणासाठी जो लढेल, हा जो उद्योगासाठी लढेल, आम्ही त्याला पाठिंबा देऊ.
तर प्रत्येक वेळेस जाती धर्माच्या नावावरती मतं मागायचे, एकदा मतं भेटली तर ते जातवाल्यालाही सोडायचं आणि बिगर जातीवाल्यालाही सोडायचं.
सगळ्या कंपन्या गुजरातला चालल्यात, मग आपल्या महाराष्ट्राचं मराठवाड्याचं मुलांचं करायचं काय?
महत्वाचं राशन नाही आहे, महत्वाचं शिक्षण आहे.
हो, नाही नाही नाही, तुम्हाला हे सांगायचं तर ऐका ना, मला ते मुद्द्याच्या मुद्द्यावर बोलतो.
सरकार कुणाचं होतं? महानगरपालिकेवरती सरकार कुणाचं होतं? खूप कचरा होता, हे तुम्ही मान्य केलं.
त्यावेळेस युतीचं सरकार होतं
जेवढं तुम्ही लोकांनी शेतकऱ्यांना बुडवलं ना, तेवढं कुठल्याच सरकारने शेतकऱ्याला बुडवलं नाही. आणि रोजगार मेळावे बरोबर चालू आहे आणि पदवीधराला कामगाराची किटा वाटू राहिले. हेच तुमचं सरकार, सुमार कामगिरी. पदवीधर लोकांना कामगारची किटा वाटू राहिले, मग तुम्हाला पदवीधराला नोकरी लावायचं का गवंडी कामाला पाठवायचं, बिगर कामाला पाठवायचं, नेमकं करायचं काय? समांतरच्या मंजुरीला जवळपास कमीत कमी 12 वर्ष होत आले. 12 वर्षापासून तुमचं कामच चालू आहे का? 12 वर्षापासून कामच नाही हो राहिलं. DMICचा गाजावाजा करू राहिले, शून्य कंपन्या आहे तिथं जाऊन पहा जरा. औरंगाबाद विषयी बोलू नका, औरंगाबाद विषयी तुम्ही औरंगाबादला गाड्याला आणलं.
यामागे नेमकी काय कारण आहे?
आता
विकास होत नाहीये, तरुणांना जो रोजगार मिळत नाही, यामागे नेमकी कारण काय?
जातीवाद, जातीवाद.
तळागाळापर्यंत येत नाही न्यूज वरली आणि खालचे लोक कामं करत नाही.
अरे एक ध्यानात घ्या, विकास न होण्याचं कारण तुम्हाला सांगतो का प्रत्येक वेळेस जाती धर्माच्या नावावरती मतं मागायचे, एकदा मतं भेटली तर ते जातवाल्यालाही सोडायचं आणि बिगर जातीवाल्यालाही सोडायचं, दोघं खड्ड्यामध्ये. आम्ही आमच्या पोराबाळ्यांचे घरं भरायचे, आमच्या पोराला इंग्लंडला शिकायला पाठायचं, बस हे काम करायचं. याच्या व्यतिरिक्त गरिबांशी काहीच घेणं देणं नाही या लोकांचं, आणि म्हणून हा विकास होत नाही.
पहिले पंचवार्षिक या ठिकाणी आपण जर बघितलं असेल तर 4 पंचवार्षिक या ठिकाणी चंद्रकांत खैरे हे खासदार राहिलेले आहेत. मात्र पाण्याचा प्रश्न असेल, सुरुवातीपासून कचऱ्याचा प्रश्न असेल, हा मार्गी लागला नाही. खरं तर राज्यातही सरकार युतीचं होतं, त्यानंतर आपण केंद्रातही सरकार युतीचं बघितलेलं आहे 2014 पासून ते 19 पर्यंत, तोपर्यंतही ते खासदार होते. या सगळ्या कालावधी मध्ये मात्र हे सर्व जे प्रश्न होते हे सुटू शकले नाहीत, त्याचं काय सांगा?
साहेब, बऱ्यापैकी प्रश्न सुटलेले होते. तुम्हाला माहिती आहे की याच्या अगोदर आपल्याकडे कचऱ्याचा खूप मोठा प्रॉब्लेम होता. ज्यावेळेस आपली सरकार होतं, म्हणजे आता महानगरपालिका नाही आहे, पण महानगरपालिकेत एवढा कचरा होता, आता कचरा दिसतोय का तुम्हाला? हे मागच्या सरकारने केलेलं आहे, हे श्रेय हे सरकार घेत आहे, हे सगळं चुकीचं आहे. अहो आज एकही पूर्ण पूर्ण पूर्ण
श्रेय हे सरकार घेत नाहीये, श्रेय हे सरकार घेत नाही. पहिले करून दाखवतं मग श्रेय घेतं.
नाही नाही नाही, अजिबात नाही.
पाण्याची पाईपलाईन यांनी मंजूर केली त्यावेळेस यांचं काहीच नव्हतं, पण आम्ही करून दाखवलं तेव्हा श्रेय घ्यायला लागलं.
अहो पाण्याची लाईन ही आमचे मित्र म्हणतात
स्मार्ट सिटी अंतर्गत रोड मंजूर आम्ही करून घेतले.
मागच्या वेळेस खूप कचरा होता ना, मागच्या वेळेस खूप खूप
पाण्याची लाईन ही खैरे साहेबांनी आणलेली आहे
आज पण
कचरा होता, यांनीच
साहेब.
तसंच.
हा माग
सांगितलं आता का मागच्या वेळेस खूप कचरा होता.
नाही,
सरकार कोणाचं होतं?
त्यांचं
अहो नाही नाही नाही, तुम्हाला हे सांगायचं तर ऐका ना, मला ते मुद्द्याच्या मुद्द्यावर बोलतो.
सरकार कोणाचं होतं? महानगरपालिकेवरती सरकार कोणाचं होतं? खूप कचरा होता, हे तुम्ही मान्य केलं.
त्यावेळेस युतीचं सरकार होतं ते काम करत नव्हते.
हा, आणि महानगरपालिकेत कोणाचं सरकार होतं?
ज्यावेळेस आमचं उद्धव बाळासाहेब ठाकरेचे सरकार आलं एकमेव, त्यावेळेस त्यांनी पूर्ण कचरा साफ केला आणि टोटल संभाजीनगर शहर एकदम स्वच्छ केलं.
यावेळेसचे भावी खासदार
त्याच्यात काही शंका नाही, हे तुम्हाला मान्यच करावं लागेल.
काय असो नसो, यावेळेसचे भावी खासदार संदीपान भुमरे अथवा राजेंद्र भाऊ जंजाळ या दोन्हीपैकी एकच असेल. जो युती ठरवाल तोच उमेदवार.
हे बघा, अनुभवी व्यक्तीचं कधी माहीत असतं.
आमचा उमेदवार ठरलेला आहे.
त्यांचं वय झालं त्यांनी घरी बसावं, त्यांचं वय झालंय खैरे साहेब त्यांनी घरी बसावं.
ह्यावेळेस आवर्जून चंद्रकांत खैरे साहेब हे खासदार असणार आहेत, यात काही शंका नाही.
किंवा
कारण अनुभव हा बोलतो, त्यांना 20 वर्षाचा अनुभव आहे, आमदारचा अनुभव आहे, मंत्री राहिलेले आहेत.
ज्यांनी 20 वर्ष शहराला काहीच दिलं नाही, ज्यांनी
अहो तुम्हाला माहीतच नाही आहे, तुम्ही सगळी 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 जी योजना आहे ना,
20 वर्षामध्ये शहराला फक्त खड्ड्याचं शहर म्हणून अशी खूप मोठी ओळख या देशात दिली,
आश्वासन,
नाही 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 नाही.
अशांना परत आम्हाला निवडून द्यायचं नाहीये.
ऐतिहासिक शहर फक्त खड्ड्यांचं शहर.
आणि या शहराचं नाव आता पूर्ण देशात गाजतंय की खड्डेमुक्त शहर म्हणून. तुम्ही शहरात कोणत्या पण चौकात जा, कोणत्या पण गल्लीत जा, तुम्हाला फक्त विकास आणि विकास कामच चालू दिसेल. या शहरात युती सरकारतर्फे प्रत्येक घरामध्ये पाण्याचा नळ पोहोचवण्याचं काम चालू आहे.
मग तो
तुम्ही कोणत्याही गल्लीत, कोणत्याही शहरात आता तुम्ही जाऊ शकता. तुम्ही बघा, हा विकास जो चालू आहे हा डबल इंजिन म्हणजे महायुती सरकारचा जोरदार असा विकास चालू आहे. या सरकारने असं कोणतं क्षेत्र सोडलं नाही की ज्याच्यामध्ये कोणाला काही बोलण्याची संधी ठेवल. हे सर भैया ज्या प्रकारे म्हणले की शेती उद्योग, शेतीसाठी काय केलंय, शेतीसाठी सगळ्यात आजपर्यंत कोणत्या सरकारने केलं नाही हे काम आमच्या सरकारने केलं आहे.
अहो शेतीसाठी मी सांगतो साहेब,
1 रुपयात पीक विमा हे काम आमच्या सरकारने करून दाखवलेलं आहे आणि त्याची नुकसान भरपाईसुद्धा सगळ्यांना यावेळेस भेटलेली आहे. त्याचप्रमाणे 24,000 रुपये वार्षिक एक मानधन म्हणून नाही तर एक शेतकऱ्यांना औद्योगिक त्यांच्या कामासाठी मदत म्हणून या सरकारने दिलेले.
आनंदाचा शिधा,
आतापर्यंत 16 हप्ते या सरकारने दिलेले. त्याचप्रमाणे महाराष्ट्र सरकारही महिन्याला वर्षाला 12,000 रुपये आनंदाचा शिधा आजपर्यंत फक्त येत होता, फक्त काही सणवार दिवाळी वगैरे असल्यावर.
आनंदाचा शिद्धा वाटतोय.
यावेळेस तुम्ही बघू शकता शिवजयंती असू द्या, भीमजयंती असू द्या, त्याप्रमाणे राशन पण पूर्णपणे फ्री केलेलं आहे.
3 महिने दिवाळी, दसरा, ईद.
अजून लोकांना अजून काय पाहिजे याच्यापेक्षा?
अहो राशन वाटून हे गरिबांना गरीब करतायत.
मला सांगा तुम्ही, मला सांगा, एक मला सांगा, तुम्ही लोकांना राशन वाटताय, लोक आज तेवढे मजबूत झालेत, कामवाले लोकांना पैसा आलेला आहे.
राशन वाटून.
महत्वाचं राशन नाही आहे, महत्वाचं शिक्षण आहे. आणि कोणता विकास झाला इथं? विकास कोणताच झाला नाही इथं. विकासाचं नाव निसतंय ना जातीवाद, फक्त जातीवाद चालू आहे. MIM एक म्हणते, शिवसेना एक म्हणते, BJP एक म्हणते, सर्व आपण आपल्या जातीच्या पद्धतीने मतं मांडतात.
मग विकासासाठी कोणत्या उमेदवाराला तुम्ही मत देणार?
जो पण कोणी समाजाच्या प्रश्नासाठी लढेल, विद्यार्थ्याच्या प्रश्नासाठी लढेल, शिक्षणासाठी जो लढेल, हा जो उद्योगासाठी लढेल, आम्ही त्याला पाठिंबा देऊ.
तर एकूणच मंडळी आपण हे छत्रपती संभाजीनगरमधील लोकसभेची नेमकी काय परिस्थिती आहे त्याचा ग्राउंड रिपोर्टचा आढावा घेतलेला आहे. खरं तर या ठिकाणी जनतेची जी काही भूमिका आहे ती भूमिका जाणून घेण्याचं आपण काम केलं आहे. जनतेनं अगदी रोखठोकपणे या ठिकाणी एकूणच त्यांची जी काही मतं होती ती मांडलेली आहे. विकास नेमकी कुठपर्यंत आलाय आणि कशा पद्धतीनं विकास करण्यात आलेला आहे. प्रत्येक उमेदवाराचं म्हणणं या ठिकाणी पक्षाची बाजू घेऊन देखील अनेकांनी या ठिकाणी त्यांचं म्हणणं मांडलेलं आहे. एकंदरीतच मित्रांनो, सध्या तरी छत्रपती संभाजीनगरमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला मतांचं विभाजन होताना बघायला मिळणार आहे. तुम्हाला नेमकी या संपूर्ण प्रकरणाविषयी काय वाटतंय आणि तुम्हाला काय वाटतंय की छत्रपती संभाजीनगरचा गड लोकसभेत कोणता पक्ष राखणार? कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत थांबूया तिथं. धन्यवाद.